भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी नवी Mumbai च्या वतीने घणसोली येथे एकता दौड रन फॉर युनिट चे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला नागरिकांचा, विशेषतः युवा वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, भाजपा Navi Mumbai जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील तसेच अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक, युवती आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाल्याने एकतेचा संदेश जणू साकार झाला होता. वनमंत्री गणेश नाईक यांनी या प्रसंगी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारताचा संकल्प साकार होत असून वल्लभभाई पटेल यांनी दिलेला एकता आणि अखंडतेचा संदेश युवकांमध्ये रुजवण्यासाठी राज्यभर एकता दौडचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात शशिकांत राऊत, घनश्याम मढवी, शंकर मोरे, प्रकाश मोरे, मोहन म्हात्रे, निकेतन पाटील, विजय वाळुंज, दिलीप म्हात्रे, संदीप म्हात्रे, शिरीष पाटील, पुरुषोत्तम भोईर, कृष्णा पाटील, आत्माराम पाटील, रॉबिन मढवी, राजेश मढवी, प्रताप महाडिक सर, सुदर्शन जिरगे, शिवाजी खोपडे, दीपक पाटील, दाजी सनस तसेच अनेक नागरिक सहभागी झाले होते. एकता, अखंडता आणि राष्ट्रभक्तीचा संदेश देत नवी Mumbai त ही दौड उत्साहात पार पडली.
देशाचे पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्तानं देशाच्या अखंडतेकरता धावा रन फॉर युनिटी अशा प्रकारचा संदेश देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी मन की बातच्या माध्यमातून दिला आणि त्याचीच परिणती म्हणून आज त्यांचा वाढदिवस आहे सरदार वल्लभभाई पटेलांचा. आणि म्हणून आपल्या शहरातील विद्यार्थी, नागरिक त्या आव्हानानुसार आज धावत आहेत. सरदार वल्लभभाई पटेलांना फौलादी पुरुष म्हणून त्या ठिकाणी विशेषण दिलं गेलं. फौलादी म्हणजे की माणसाचं शरीर काय लोखंडाचं नसतं, परंतु निग्रह आणि आग्रह अशा प्रकारची राष्ट्राच्या प्रती प्रेम असल्याशिवाय मानवतेला निश्चितपणे सन्मान करण्याच्या अनुषंगानं जे विचार पुढे येतात, अशा निश्चय केलेल्या लोकांना लोहपुरुष वगैरे अशा प्रकारचे उपाध्या मिळतात. आज देश सर्वार्थाने प्रगती करत असताना जगाला हा संदेश द्यायचा आहे की भारताची जी प्रगती होणार आहे ती फक्त भारतीय लोकांसाठीच नाही, तर संत ज्ञानेश्वरांनी सांगितल्याप्रमाणे विश्वची माझे घर या उक्तीप्रमाणे जगात जिथं जिथं दुःख असेल ते दुःख निवारण करण्याकरता भारतीय विचारसरणी, भारतीय नेतृत्व त्या ठिकाणी पुढे सरसावेल असा विश्वास माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी व्यक्त केलेला आहे. भविष्यकाल भारत सर्वार्थानं आरोग्य, शिक्षण, उद्योग, व्यापार, साहित्य आणि असं एकही क्षेत्र राहणार नाही की ज्या ठिकाणी भारताचा नागरिक वंचित राहील आणि भारताच्या नागरिकांचं परिपूर्ण जीवन झाल्यानंतर किंवा त्याच्या सायमल्टेनियसली म्हणजे समांतर पद्धतीनं जगामध्ये जिथं जिथं दुःख असेल ते दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल अशी पंतप्रधानांची मनाची भावना आहे आणि ती साकार करण्याकरता आपण सगळेजण एकूण पाऊल पुढे टाकलेले आपण आणि त्याच अनुषंगाने आजची एक दौड आहे. या सर्व धावणाऱ्या विद्यार्थ्यांना, तरुणांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।